ओ वहिनी, ओ वहिनी.
ओ भाऊजी, थांबा. सोन्यासारख्या पोरगीला का मारायला लागलाय?
अहो काय सांगू वहिनी, ही बाई माझी चार चौकात आबरू ठेवना.
अ, कोण म्हणलं मी आबरू ठेवत नाही? वहिनी, या किरडीच्या दांड्याला मी माणसं आहोशिवाय बोलवत नाही.
अगं, चार माणसं बघती ती, नवऱ्याला अशा शिव्या देऊ नी.
अहो वहिनी, फोन उठला याला. माझं लगीन झाल्यास का हो तुम्ही शिवी ऐकल्या का?
वहिनी बघितली का? चला तुम्ही माझ्या संग. एवढी भांडी घासायला बाय मोबाईल बघत बघत एक तास लावत्या.
वहिनी, अहो ह्यांच्या आई, अगं अगं म्हणजे ह्याच्या आईची सेवा करण्यात माझा पाऊण तास जातोय.
अहो वहिनी.
अर्घ बस मुडद्या. अय्यानं मला एक वरीच चालू घालाय, पायात चप्पल आणलं नाही.
ओ भाऊजी.
आताच काय देव काय सांगतोय, त्यानं नवीन चप्पल आणली की त्याला मारून मारून मीच तुडत्या.